नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात news Marathi. मित्रांनो, जर तुम्ही जेजुरीला येणार असाल आणि जेजुरीला येऊन जेजुरीच्या खंडोबाचं दर्शन घेणार असाल तर तुमच्यासाठी ही महत्त्वाची बातमी. जेजुरीच्या खंडोबाच्या देवसंस्थांना आता जेजुरीत वस्त्रसंहिता लागू केली. म्हणजेच जेजुरीत जर तुम्ही खंडोबाच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी जाणार असाल तर तुम्हाला जुन्या भारतीय पारंपरिक पोशाखामध्ये असावं लागणार आहे किंवा अंगभर कपडे घालूनच तुम्हाला जेजुरीच्या खंडोबाच्या मंदिरात जाता येणार आहे. आणि जेजुरीच्या खंडोबाच्या मंदिरात जर जायचं असेल तर तुम्हाला आखूड किंवा फॅशनचे कपडे घालता येणार नाहीत. म्हणजे गुडघ्याच्या वर असणारे कपडे घालून तुम्ही खाली मंदिरामध्ये जाऊ शकणार नाही. त्याचबरोबर फटक्या असलेल्या जीन, ज्याला फॅशन म्हटलं जातं, त्या फॅशनच्या जीन्स घालून सुद्धा तुम्ही मंदिरामध्ये जाऊ शकणार नाही. त्याचबरोबर उथान कपडे घालून देखील तुम्ही खंडोबाच्या मंदिरामध्ये दर्शनाला जाऊ शकणार नाही. याबाबतची आचारसंहिता जेजुरी देवसंस्थानच्या वतीनं आता लागू करण्यात आलेली आहे. आजपासून ही आचारसंहिता लागू करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे जर तुम्ही जेजुरीच्या खंडोबाच्या दर्शनाला जात असाल तर या गोष्टीचं देखील भान तुम्हाला असलं पाहिजे. आणि आजपासून जेजुरीच्या खंडोबाच्या मंदिरामध्ये वस्त्रसंहिता लागू करण्यात आली. तर काय म्हणले जेजुरी देवसंस्थानचे विश्वस्त ते देखील आपण पाहूयात.
प्रेम जय मल्हार. आज श्री खंडोबा देवसंस्थान जेजुरी, जेजुरीचा खंडोबा अखंड हिंदुस्थानचं कुलदैवत. आज आपण देवसंस्थांच्या माध्यमातून या मंदिरा संस्था समितीच्या वतीने आपण वस्त्रसंहिता लागू करत आहे. वस्त्रसंहिता म्हणजे नक्की काय? खंडोबा देवाला आपण येत असताना आपण कुलधर्म कुलाचार करण्यासाठी आपण देवाला येत असतो. देवसंस्थांच्या वतीने आम्ही सर्व भाविकांना आज एक विनंती करणार आहे की आपण जेव्हा देवाला येतो त्यावेळी त्यावेळी येताना मंगल परिवेशामध्ये यावे, म्हणजे भारतीय पोशाखामध्ये आपण देवाच्या दर्शनासाठी यावे, ही आज आपण देवसंस्थांच्या वतीने सर्व खंडोबाच्या भाविकांना विनंती करत आहे. आणि येत्या काळामध्ये हे जे आपण अंमलबजावणी करणार आहे आणि यदा कदाचित चुकून जर कोणी मंगल परिवेशामध्ये नाही आला तर त्याच्यावर आपण नक्कीच कारवाई करू आणि त्याला मंदिरामध्ये प्रवेश देणार नाही असा आम्ही सर्व विश्वस्त मंडळाने आज ठराव केलेला आहे. खरं तर आपण जेव्हा देवाला येतो त्यावेळेस एक आपल्या मनामध्ये एक श्रद्धा भावना असते, कुठेतरी आपण देवासाठी आलो आहे ही मग आपल्या मनामध्ये कुठेतरी भावना असली पाहिजे. त्यामुळे आम्ही पुन्हा एकदा देवसंस्थांच्या वतीने आपल्याला विनंती करत आहे सर्व भाविकांना, म्हणजे प्रथमतः आम्ही विनंती करतोय की आपण सर्वांनी आमच्या ह्या ज्या वस्त्रसंहितेला आपण सर्वांनी समंत्र समर्थन द्यावे आणि ज्या ज्यावेळेस आपण खंडोबा देवाच्या दर्शनासाठी याल त्यावेळेस मंगल परिवेश परिवेशामध्ये नक्की यावे. तोकळे कपडे, कुठलेही गुडघेच्या खाली असणारे कपडे, सर्व पुरुष महिला वर्ग हा नियम सर्वांसाठी इथं लागू करण्यात आलेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा देवसंस्थेच्या वतीने सर्व खंडोबाच्या भाविकांना आम्ही विनंती करतो की यापुढे श्री मार्तंड देवसंस्थांच्या वतीने, जेजुरी देवसंस्थेच्या वतीने आपण इथं वस्त्रसंहिता लागू करण्यात आलेली आहे. आजपासून त्याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे.